नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम पौष्टिक, हेल्दी आणि प्रोटीनने भरलेली मिक्स डाळीची खिचडी. पोटासाठी हलकी पण चवीला भारी, रात्रीचा हलका आहार किंवा आजारी व्यक्तींसाठी सुद्धा उत्तम आहे. इथे आपण एक कप तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धा कप मूग डाळ, अर्धा कप तूर डाळ, अर्धा कप मसूर डाळ अशा आणि अर्धा कप चणा डाळ, असं जे काही डाळी असतील तुम्ही इथे ॲड करू शकता. आणि अर्धा कप उडदाची डाळ, अशा प्रकारे आपण इथे सग सर्व डाळी घेतलेले आहेत. आणि हे आपण स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आणि हे तांदूळ आपल्याला वीस ते तीस मिनटं भिजत ठेवायचं आहे. आणि हे भिजत ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. ह्याच्याने आपली जी खिचडी आहे एकदम अशी क्रीमी होते. आणि आता आपण ह्यात टाकणार आहोत दोन मोठे टोमॅटो असे बारीक काप केलेले आहेत आणि हळद टाकायची आहे. आणि आता आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं हिंग टाकायचं आहे. आणि इथे आता आपण पाणी टाकणार आहोत. इथे आपल्याला क्रीमी टेक्स्चर हवी असेल, क्रीमी खिचडी हवी असेल तर चार कप पाणी टाकायचं आहे आणि थोडीशी पातळ हवी असेल तर आपल्याला पाच कप पाणी इथे टाकायचं आहे. आणि छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे चार शिट्ट्या करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इकडे आपण आता हे कुकर गॅसवर ठेवलेला आहे आणि गॅसची फ्लेम सुरुवातीला फास्ट करायचं आहे, नंतर मीडियम ठेवायची आहे. आणि इकडे एका पॅनमध्ये आपण दोन चमचे तेल घेतलेलं आहे. दहा ते पंधरा आपण इथे लसणाच्या पाकळ्या घेत आहोत. आणि आपण हे एका ताटात काढून घेऊया. आणि आता आपण इथे तीन मोठे असे लाल टोमॅटो घेतलेले आहेत आणि त्याला आपल्याला छान दोन्ही साईडनी मस्त असं खरबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
असं दोन्ही साईडने आपल्याला हे टोमॅटो भाजून घ्यायचे आहेत आणि आपल्याला ही वरची साल काढायची आहे. गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि साल काढून घ्यायची आहे. बघा, आता हे पण आपण काढून घेऊया. मस्त असं मऊ झालेले आहेत टोमॅटो. आणि आता आपल्याला लसूण आणि टोमॅटो छान स्मॅश करून घ्यायचा आहे. तुम्ही हे खलबत्त्यातही वाटू शकता, पण हे इथे ताटात पण स्मॅशरने आरामात करता येतं. बघा, अशा प्रकारे आपल्याला इथे थोडंसं जोर लावून तुम्ही लसूण चेचून घ्या आणि टोमॅटोही असे छान स्मॅश करून घ्या. छान असं झालेलं आहे. मंडळी, इथवर जर तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि एक कमेंटही करा. त्याच तेलामध्ये आपण एक चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडली की आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं थोडंसं लालसर झालं की आपण इथे बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे आणि हे छान आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे किंवा परतून घ्यायचं आहे. छान तुम्ही बघू शकता इकडे हे छान असं सोनेरी रंग आलेला आहे कांद्यांना. आणि इथे आपण टाकणार आहोत अर्धा चमचा हळद आणि एक चमचा काश्मीरी तिखट आणि चवीपुरतं मीठ. आणि हे मसाले छान आपण परतून घेऊया.
आणि आता आपल्याला ह्यात टाकायचं आहे जे आपण स्मॅश केलेलं टोमॅटो आणि लसूण हे टाकणार आहोत आणि हेही आपण मिक्स करून घेऊया. इथे आपल्याला एक ते दोन चमचे आपल्याला इकडे पाणी ॲड करायचं आहे आणि मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मंद आचेवरती वाफवून घ्यायचं आहे. म्हणजे हे आहे आपल्या मिक्स डाळीच्या खिचडीसोबत खाण्यासाठी टोमॅटोची आगळी वेगळी चटणी. इथे कुकर थंड झालेला आहे आणि हे बघू शकता तुम्ही, छान असं क्रीमी टेक्स्चर ह्या खिचडीला आलेलं आहे. हलक्या हाताने आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. आणि आता आपण इथे वरून तुपाची फोडणी किंवा तेलाची फोडणी तुम्ही करू शकता. इथे मी दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तापलं की आपण इथे टाकणार आहोत एक चमचा मोहरी. मोहरी तडतडली की एक चमचा जिरे टाकायचं आहे. जिरं थोडंसं लालसर झालं की आपण इथे टाकणार आहोत लसूण. लसूणचं टेस्ट खूपच छान येतं. आणि इथे लाल मिरच्या आणि हे आपण इथे टाकणार आहोत कढीपत्ता. आता हे फोडणी थोडीशी लाल झाली की आपण आता हे आता आणि इथे एक मोठा चमचा काश्मीरी तिखट टाकत आहोत. हे आपण वरून फोडणी देणार आहोत म्हणून ही याची टेस्ट खूपच छान एकदम अप्रतिम लागते. हे बघा, अशा प्रकारे आपण ही फोडणी खिचडीत टाकलेली आहे. तर बघा, एकदम मस्त असं दिसत आहे. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. वाव, तुम्ही बघू शकता. ह्यासोबत तुम्हाला लोणचं, पापड याची काहीच गरज नाही आहे. एवढं छान ह्याचं टेस्ट आहे, एकदम अप्रतिम स्वादिष्ट अशी ह्याची टेस्ट आहे. खूपच मऊ आणि मसालेदार आणि घरगुती चवीची मिक्स डाळीची खिचडी तयार आहे.
तुम्ही बघू शकता, हे लहानापासून ते आजी आजोबांपर्यंत सर्वांना आवडणारं डिश आहे मंडळी. तर बघताय काय, एक लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असे छान छान पदार्थ खात राहा, नेहमी आनंदी राहा, हसत राहा. असंच अजून नवीन पदार्थांची रेसिपी घेऊन मी पुढच्या व्हिडिओमध्ये येईन. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. खरंच खूपच टेस्टी अशी ही खिचडी झालेली आहे. मला आशा आहे की तुम्ही नक्की हे करून बघाल आणि कमेंटमध्ये कळवाल की कशी ही खिचडी तुम्ही बनवली होती आणि तुम्ही कसं तुम्हाला वाटलं. Thank you, bye.